ओम शांती. 11 नोव्हेंबर 1989. या मुरलीचे नाव आहे दिव्यता संगमयुगी ब्राह्मणांचा श्रृंगार. आज दिव्य बुद्धी विधाता, दिव्य दृष्टीदाता आपल्या दिव्य जन्मधारी दिव्य आत्म्यांना पाहत आहेत. बाप दादांनी आपल्या प्रत्येक मुलाला दिव्य जीवन म्हणजे दिव्य संकल्प, दिव्य बोल, दिव्य कर्म करणाऱ्या दिव्य मूर्तिया बनवल्या आहेत. दिव्यता तुम्हा संगमयुगी ब्राह्मण जीवनाचा श्रेष्ठ शृंगार आहे. एक आहे साधारणता आणि दुसरी आहे दिव्यता. दिव्य आत्म्यांच्या समोर साधारण आत्मा आली की आपली साधारणता विसरून जाईल. कारण आजकालच्या जीवनात जास्त आत्मा असंतुष्ट आहेत. काही पाहिजे, काही नवीन पाहिजे असे शोधत येतील. तुमच्या रोजच्या व्यवहारातील साधारण कर्मामध्येही अलौकिक दिव्य कर्म असायला पाहिजे. कारण तुम्ही तन, मन, धन तिन्ही गोष्टींचे ट्रस्टी आहात. मुलं खुश राहतात की मी व्यर्थ केले नाही, पण चांगले किती केले हे चेक करा. काही वेळा मुलं म्हणतात, मी आज कोणालाच दुःख दिले नाही, पण सुख किती दिले हे पहा. सुख दिल्याने जमा होते. सुखदाताचे मुलं सुखाचे खाते जमा करतात. कोणीही आला की मास्टर सुखदाताकडून सुखाची अनुभूती करून गेला पाहिजे. याला म्हणतात दिव्यता, अलौकिकता. नेहमी स्मृती ठेवा की एका जन्मात 21 जन्माचे खाते जमा करायचे आहे.
जमा करण्याची वेळ आत्ताच आहे. लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. जुन्या संस्कारांसाठी भोळे बनू नका. नेहमी अनुभव करा की जे पण मिळत आहे ते खूप चांगले आहे. ड्रामाच्या प्रत्येक दृश्याला पाहून आनंदी राहा. चांगले असो अगर वाईट असो, कशातच आकर्षित व्हायचे नाही. संपन्नता संपूर्णताची निशाणी आहे. ज्ञान, योग, धारणा, सेवा सगळ्याच गोष्टीत संपन्न वरदानी दृष्टीने, महादानी दृष्टीने महादान वरदान द्या. दृष्टीने शांतीची शक्ती, प्रेमाची शक्ती, सुख वा आनंद ची शक्ती सर्व प्राप्त होते. जड मूर्ती बोलत नाही, पण भक्तांना काही ना काही प्राप्त होतेच. त्यांच्या दिव्यताच्या व्हायब्रेशनने आणि दिव्य डोळ्यांची दृष्टी पाहून व्हायब्रेशन घेतात. कोणत्याही देवता वा देवीच्या मूर्तीमध्ये विशेष डोळ्यांकडे लक्ष जाते, कारण मस्तकाद्वारे व्हायब्रेशन मिळते. डोळ्यांद्वारा दिव्यताची अनुभूती होते. हा नशा आहे की ह्या आमच्याच मूर्त्या आहेत. चैतन्यमध्ये सेवा केली तेव्हाच जड मूर्त्या बनल्या. म्हणून दृष्टीने शक्ती घेणे आणि दृष्टीने शक्ती देणे याचा अभ्यास करा. शांतीच्या शक्तीची अनुभूती खूप श्रेष्ठ आहे. बाबांच्या दिव्यदृष्टीद्वारा स्वतःमध्ये शक्ती भरा. जसा सावकार लोकांमध्ये चालणे, उठणे, बसणे यातही नशा दिसतो आणि जितका नशा तितकी खुशी असते.
हा आहे रुहानी नशा. या नशेत राहिल्याने खुशी होईनच. खुशी हा जन्मसिद्ध अधिकार आहे. नेहमी खुशीच्या झलकने दुसऱ्यांना खुशीची झलक दाखवणारे बना. ओम शांती.